दोन हजार पंचवीस वटपौर्णिमा चुकूनही या रंगाची साडी आणि या रंगाच्या बांगड्या घालू नका नाही तर अनर्थ घडेल नमस्कार मित्रमैत्रिणींनू या वर्षीची वटपौर्णिमा दहा जून दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी आलेली आहे वटपौर्णिमाविषयी संपूर्ण माहिती पूजाविधी साहित्य मुहूर्त या दिवशी कोणता रंग कोणत्या रंगाच्या साड्या घालाव्यात कोणत्या रंगाच्या साड्या घालू नये कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात कोणत्या घालू नयेत गरोदर महिला असतील मासिक धर्माच्या महिला असतील काय करावे काय टाळावे कोणते नियम पाळावेत त्याचबरोबर उपवास कधी करावा उपवास कधी सोडावा संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पहा यंदाची वटपौर्णिमा जून दहा मंगळवार रोजी आलेली आहे वटपौर्णिमा का साजरी करतात तर सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत मिळवण्याकरता यमराजाला भक्तीने संतोष केले व आपल्या पतीचे प्राण परत मिळवले ज्या वृक्षाखाली तो पुन्हा जीवन झाला ते झाड होते वडाचे आणि तो दिवस होता ज्येष्ठ पौर्णिमेचा म्हणजेच वटपौर्णिमेचा त्यावेळी सावित्रीने वडाची मनोभावे पूजा केली या प्रसंगाची आठवण म्हणून आजही आपण सर्व स्त्रिया वडाची ज्येष्ठ पौर्णिमेला वडाच्या झाडाची मनोभावे पूजा करत असतो वडाचे झाड म्हणजे देवतुल्य असते झाड म्हणून सुद्धा ओळखले जाते वडाच्या झाडामध्ये प्रत्यक्ष ब्रह्मा विष्णू महेश तीनही देवतांचे स्थान आहे जेव्हा आपण वटपौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजा करतो तेव्हा आपल्याला तीन देवतांचे पूजन केल्याचे सुख सौभाग्य प्राप्त होते ब्रह्मा विष्णू महेश हे तिन्ही देवता आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात म्हणूनच प्रत्येक स्त्रीने वडाच्या झाडाची ज्येष्ठ पौर्णिमेला मनोभावे पूजा करावी तसेच या वर्षाची वटपौर्णिमा दहा जून दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी आलेली आहे पौर्णिमा ज्येष्ठ पौर्णिमा प्रारंभ होणार असून जून दहा मंगळवारी रोजी सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी ही पौर्णिमा तिथी प्रारंभ होणार आणि दुसऱ्या दिवशी जून अकरा दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी ही पौर्णिमा तिथी संपणार आहे आता बरेच महिलांनी प्रश्न पडलेला असेल की पौर्णिमा वटपौर्णिमा दहा तारखेला साजरी करावी की अकरा तारखेला तर वटपौर्णिमा या वर्षाची वटपौर्णिमा दहा जून दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी साजरी आपण करणार आहोत पण बघा दहा जूनला मंगळवार आलेला आहे आपल्या कुलस्वामिनीचा दिवस आहे सर्व महिलांनी या दिवशी लवकर उठायचे आणि वडाच्या झाडाची पूजा करण्या अगोदर काही महिला काय करतात सकाळी लवकर उठतात आणि घाईघाईत वडाच्या झाडाची पूजा करून येतात तर असं करू नका महिलांना सर्व काही नीट व्यवस्थित करायचं आहे आपल्याला तर या दिवशी जर असे लवकर उठायच आहे जराशी लवकर उठा आणि सर्व महिलांनी आंघोळीच्या पाण्यात थोडीशी चिमुतभर हळद टाकून आंघोळ करायची आहे माता लक्ष्मी प्रिय हळद टाकून आंघोळ करायची आहे लक्ष्मीनारायण प्रसन्न होतील तिनही देवता प्रसन्न होतील म्हणूनच हळद टाकून नक्की अंघोळ करा त्याचबरोबर या दिवशी महिलांनो अंघोळ केल्यानंतर लगेच आपल्याला देवघरात देवाची छान अशी विधिवत पूजा करायची आहे मंगळवार आलेला आहे या वर्षीची ज्येष्ठ पौर्णिमा म्हणजेच वटपौर्णिमा पौर्णिमा मंगळवारी आलेली आहे आपल्या कुलस्वामिनीची माता लक्ष्मीची छान अशी विधिवत पूजा करा मूर्ती असेल फोटो असेल पुसून घ्या धुवून घ्या मूर्तीला छान असा पंचामृताने किंवा गायच्या कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे मूर्ती छान देवघरात स्थापन करायचे आहे आणि कुलदेवतेचा मंगल कलश सुद्धा या दिवशी जरूर भरा त्याचबरोबर देवी आईची ओटी भरायची आहे आता तुम्ही खना नारळाची नाही भरली वटपौर्णिमेला ओटी तरी देवी आईची ओटी तरी चालेल पण गहू आणि आंबा या दोन वस्तू आणि आईची ओटी भरायची आहे एक ओटी तुम्हाला तुळशीजवळ सुद्धा एखाद्या वाटीत तुम्ही ओटी ठेवा किंवा आपल्याकडे वडाचे पान असतील तर तुमच्याकडे तर त्या एका वडाचे पान घ्या एखाद्या ताटलीत तुम्हाला एखाद्या वडाचे पान ठेवा गहू गहू घ्या एखादं मोठं घ्यायचं आहे आणि ती देवी आई समोर ठेवा एक आंबा ठेवा हळदी कुंकू फुले वाहून देवी आईची ओटी भरा तुमच्या मनात जी इच्छा असेल तर ती देवी लक्ष्मीला मिला सांगा तुळशी माते समोर सुद्धा तुम्हाला ओटी ठेवायचे आहे हळदी कुंकू फुले वाहून तुळशी मातेची पूजा करा देवघरात देवांची तुळशी मातेची पूजा करा आणि मगच तुम्हाला वडाच्या झाडाखाली जाऊन पूजा करायची आहे काही महिला घाई घाईत करतात आणि वडाच्या झाडाची पूजा करून येतात आणि मग घरातल्या देवांची पूजा करतात तर असे करू नका देवाची पूजा करा आणि मगच तुळशी मातेची पूजा करा आणि मग वडाच्या झाडाची पूजा करा आपल्या कुलस्वामिनीची ओटी भरा नुसती गव्हाने आणि आंब्याने भरली तरीही चालेल ज्येष्ठ पौर्णिमेला वटपौर्णिमेला गव्हाची ओटीला खूप महत्व आहे आपण इतर वेळी तांदळाची ओटी भरत असतो यावेळी ज्येष्ठ पौर्णिमेला जेव्हा आपण वडाच्या झाडाजवळ ओटी ठेवतो किंवा पाच बायकांना ओटी भरतो तेव्हा गव्हाला खूप महत्व आहे महिलांनी या दिवशी गव्हाचाच वापर करा आपल्या कुलस्वामिनीची ओटी भरताना तुळशी मातेजवळ ओटी ठेवताना किंवा वडाच्या झाडाखाली ओटी भरताना पाच बायकांनी ओटी भरताना तुम्ही एक मोठं गहू वापरायचे त्यात तांदूळ वापरू नका गव्हाला खूप महत्व आहे सोन्यासारखं सुख आहे ईश्वर तुमच्या ओटीताई देवी साक्षात लक्ष्मी माता देवी म्हणून गव्हाचाच वापर करायचा आहे वटपौर्णिमेच्या दिवशी हिरव्या रंगाची साडी महिलांनी तुमच्याकडे असेल तर अवश्य नेसा परिधान करा सुख सौभाग्याचे प्रतीक आहे हिरवा रंग देवी आईचा आवडता बाहेरलेला शुभ रंग आहे म्हणूनच हिरवा रंग जास्त करून हिरव्या रंगाचा साडी परिधान करा तर सुख सौभाग्यात वाढ होईल त्याचबरोबर तुमच्याकडे लाल रंगाची साडी असेल पिवळ्या रंगाची साडी असेल हळदी कुंकवाचा शुभारंभ आहे प्रत्यक्ष माता लक्ष्मी श्रीहरी विष्णू आपल्या गणपती बाप्पा यांचा प्रिय रंग आहे म्हणूनच हा सुद्धा रंग तुम्ही परिधान करू शकता त्याचबरोबर केशरी रंग आनंदाचा उगवत्या सूर्याचा तेजस्वी रंग आहे केशरी म्हणजे ऑरेंज कलरची साडी असेल तुम्ही ती परिधान करू शकता त्याचबरोबर गुलाबी किंवा जांभळ्या रंगाची साडी असेल तुमच्याकडे ती प्रेमाचे प्रतीक आहे हे सुद्धा तुम्ही रंगाची साडी वापरू शकता हिरवा लाल पिवळा ऑरेंज गुलाबी जांभळा हे रंग तुम्ही आनंदाने परिधान करू शकता पण चुकून सुद्धा काळा रंग या दिवशी परिधान करू नका मंगळवारी आलेली आहे वटपौर्णिमा म्हणून शुभच रंग आपल्याला परिधान करायचे आहेत तुम्ही वांगी कलरची साडी असेल तुमच्याकडे ती सुद्धा परिधान करू शकता पण चुकून सुद्धा पांढरा रंग किंवा काळा रंग असेल डार्क निळा रंग असेल अशा कलरच्या साड्या आपल्याला अजिबात घालायच्या नाहीत हे टाळायचे आहे या दिवशी चुकून सुद्धा या रंगाच्या साड्या अजिबात परिधान करू नका त्याचबरोबर महिलांनी हिरव्या काचेच्या बांगड्या सौभाग्यवती स्त्रियांनी या दिवशी आधीच्या असतील तर त्या तुम्ही चार दिवसात वगैरे वापरल्या असतील कुठे गेलेला असेल तुम्ही सुद्धा सुतक वगैरे घातलेल्या बांगड्या असतील तर त्या काढून टाका आणि वटपौर्णिमेच्या दिवशी छान जरा कमी भरल्या तरी चालेल पण सहा सहा भरा तरी चालेल तुम्हाला जास्त बांगड्या घालायची सवय नसेल किंवा पौर्णिमेची पूजा खरी आहे तोपर्यंत तरी तुम्ही हातात बांगड्या घालून या दिवशी प्रत्येक स्त्रीने साडी छान नेसून हातात बांगड्या घालून मंगळसूत्र जोडवी छान असा शृंगार करून वडाच्या झाडाची पूजा करायची आहे महिलांना वडाची पूजा करताना मी म्हणेन वडाच्या झाडाखाली जाऊन पूजा करायची आहे फांद्या वगैरे तोडून आणलेल्या आहेत आणि त्याची तुम्ही पूजा करता असे अजिबात करू नका तुम्हाला जर झाड लावायचं असेल वडाचं तर ते तुम्ही नवीन झाड घेऊन या आणि त्या वडाची पूजा केली तरीही चालेल तुम्ही एखाद्या गार्डन मध्ये लावलं तरी सुद्धा अतिउत्तम पण फांद्याची पूजा करू नका फांदी तोडायच्या नाहीत अजिबात फांदी तोडू नका या दिवशी आपल्याला झाडाची पूजा करायची आहे बऱ्याच ठिकाणी झाडं असतात आपण झाडाखाली जाऊनच पूजा करतो या दिवशी कोणाचा अपमान करू नका कोणाला कमी लेखू नका कोणत्या रूपाने देवी आई आपल्या घरी येईल आणि आपल्याकडून पाहुणचार करून घेऊन जाईल मानसन्मान करून जाईल सांगता येत नाही म्हणूनच प्रत्येक स्त्रीचा आपण मानसन्मान करायचा आहे कोणाचाच अपमान होणार नाही याची प्रत्येकाने काळजी घ्यायची आहे या दिवशी मांसाहार होणार नाही याची काळजी घ्या जेवढे झाडे लावाल तेवढी लावा या दिवशी एक एक होईना पण प्रत्येकाने वडाचे झाड लावा तुळस लावा हा दिवस अतिशय शुभ आहे वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरात शांतता राहील याची पण प्रत्येकाने काळजी घ्यायची आहे महिलांनी मन शांत ठेवा आणि प्रसन्न ठेवा प्रसन्न मनाने केलेली पूजा व्रत उपवास फळे देऊन जातात शांत आणि प्रसन्न मन ठेवा या दिवशी वडाच्या पूजेसाठी काय साहित्य लागणार आहे तर दोन हिरव्या बांगड्या शेंदूर कापूर पंचामृत दूध पूजेचे वस्त्र विड्याची पाने सुपारी पैसे गोळ खोबऱ्याचा नैवेद्य आंबे गहू आणि फुले वगैरे तुम्हाला लागतील तर वडाच्या झाडाला एखादा हार घालायचा असेल तर तुम्ही हार घेऊन येऊ शकता या सर्व वस्तू आपण नेहमीच पूजा करतो आपल्या सर्व महिलांना माहीतच आहे प्रथम आपण गणपतीची सुपारी मांडून स्थापन करायचे आहे पहिल्यांदा वडाच्या झाडाखाली गेल्यानंतर पहिल्यांदा गणपती मांडायचे आहे म्हणजेच तुम्ही विड्याची दोन पाने त्यावर मांडा सुपारी आणि गणपती बाप्पांची आपल्याला प्रथम पूजा करायचे आहे हळदी कुंकू अक्षदा फुले दुर्वा वाहून पूजा करायची आहे नंतर आपल्याला वडाच्या झाडाला थोडेसे दूध किंवा पंचामृत किंवा पाणी अर्पण करून हळदी कुंकू फुले वाहून पूजा करायची आहे आणि नंतर लगेच धागा गुंडाळायचा आहे सौभाग्याचा अलंकार नेसलेली असेल तुम्ही सौभाग्याचा अलंकार अर्पण करायचा आहे मुठभर गहू आणि आंबा याची ओटी तुम्हाला वडाच्या झाडाखाली सावित्री मातेच्या साठी भरायचे आहे तुम्ही जशी दरवर्षी पूजा करता तशीच तुम्हाला पूजा करायची आहे जन्मोजन्मी हाच जोडीदार मिळावा जोडीदारांसोबत संपूर्ण आयुष्य सुख समाधान आनंद आरोग्य ईश्वराने गोकुळाने फुलून राहावे अशी मनापासून आपल्याला वडाच्या झाडाखाली प्रार्थना करायची आहे स्त्रियांनी या दिवशी उपवास करायचा आहे किमान वडाची पूजा करेपर्यंत नक्की उपवास करा नंतर तुम्ही काहीही खाल्ले तरी चालेल पण महिला काय करतात वटी पौर्णिमेच्या दिवशी संपूर्ण दिवस रात्र असा उपवास करतात आणि दुसऱ्या दिवशी उपवास सोडतात आता तुमची जशी परंपरा आहे तशी तुम्ही वडाची पूजा करू शकता आणि घरी गेल्यानंतर उपवास सोडा किंवा सोडू नका किंवा गरोदर स्त्रियांनी फक्त लांबून नमस्कार करून आपल्या पतीला उदंड आयुष्य आरोग्य सुख शांतीसाठी प्रार्थना करायची आहे पूजा करू नका गरोदर महिलांनी पुढील वर्षी पूजा करायची यावर्षी पूजा करू नका आणि गेलाच तर तुम्ही वडाच्या झाडाखाली तर मग तुम्ही हळदी कुंकू फुले वाहून वडाच्या झाडाखाली नमस्कार केला तरी चालेल पण कोणाची ओटी भरू नका कोणाकडून ओटी भरून घेऊ नका तुम्हाला जर कोणी ओटी दिली तर ती घेऊ नका आणि कोणालाही तुम्ही आंबा आणि गव्हाची ओटी भरू देऊ नका पण ही चूक तुम्ही अजिबात करू नका गरोदर महिलांनी नियम जरूर पाळा आता एक चुक गोष्ट सांगते महिलांनो आपण सर्व स्त्रिया वडाच्या झाडाखाली वटपौर्णिमेला पूजनासाठी गेल्यावर एकीची सुतगुंडी दुसरीला देऊ नका ही चूक तर अजिबात करू नका बऱ्याच वेळा असे दिसते की सात फेरे मारून घेताना सुतगुंडी तोडून घेतात आणि दुसरीला देऊन जातात तर अशी चूक अजिबात करू नका वडाला सात फेरे मारताना सात वेळा धागा गुंडाळून उरलेला धागा सुतगुंडी तिथे सोडून द्या ती गुंडी कापायची नाही आणि आपलं पूजेचे ताट तयार करायचा आणि सगळ्या वस्तू आहेत का नाही त्या काळजीपूर्वक बघा आणि त्यात खास करून सुताची गुंडी असायला हवी अशा प्रकारे तुम्ही वटपौर्णिमेला साजरी करा वरील व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ